शहरातील गणेश उत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महावीर जयंती तसेच इतर राजकीय पक्षांच्या रॅली दरम्यान चोरीस गेलेले, गहाळ झालेले मोबाईल हँडसेट, स्मार्ट वॉच बाबत पोलीस ठाण्यात प्राप्त सीईआर पोर्टल प्रॉपर्टी मिसिंग व चोरीस व चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. सायबर पोलीस ठाणे यांच्याकडून तांत्रिक माहिती घेऊन सदर तांत्रिक माहितीच्या आधारे चोरीस गेलेले प्रॉपर्टी मिसिंगमध्ये वापरत असलेले वापरकर्ते यांचा शोध घेऊन अठरा मोबाईल हँडसेट, एक ॲपल कंपनीची स्मार्ट वॉच असे दोन लाख पंधरा हजार रुपयांचे मोबाईल हँडसेट व साठ हजार रुपये किमतीची स्मार्ट वॉच हस्तगत करून प्राप्त तक्रारींमधील तक्रारदारांना क्रांती चौक पोलीस ठाण्याच्या वतीने परत करण्यात आल्याबाबत क्रांती चौक पोलीस ठाण्याचे पी आय सुनील माने यांनी माध्यमांद्वारे सविस्तर माहिती दिली.
पोलीस स्टेशन क्रांती चौक या ठिकाणी मिसिंग मोबाईलच्या बाबतीत काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. तसेच ऑनलाईन फसवणुकीच्या बाबतीत देखील काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही ते mobile I M I number trace करून सध्या अठरा व्यक्तींना त्यांचे मोबाईल परत केलेले आहेत. तसंच एक स्मार्ट वॉच ती देखील परत केलेली आहे. असा एकूण तीन लाख सॉरी दोन लाख पंच्याहत्तर हजार आणि तीन लाख सोळा हजार सात लोकांचे जे ऑनलाईन फ्रॉड झालेले होते ते त्यांना पैसे मिळवून देण्यात आम्ही आज यशस्वी झालेलो आहोत. मुळात आता जे मोबाईल हँडसेट आहेत ते मिसिंग आहेत, तर त्या मिसिंगमध्ये ज्याला सापडला किंवा ज्याच्याकडून तो मोबाईल हरवलेला आहे, ज्याच्याकडे तो ट्रेस झाला त्याच्याकडे चौकशी केली असं त्यांची उत्तरं असतात, मला सापडला आणि मी शोध घेतला परंतु मला काही भेटला नाही, कोण मालक आहे, तर ते मी आत्ताच यूज करत होतो आणि पोलिसांना तोपर्यंत ट्रेस झालेला आहे, तर तो मी परत द्यायला तयार आहे. तर अशा व्यक्तींकडून आम्ही तो परत घेतलेला आहे आणि ते मोबाईल असे आपण प्राप्त केलेत आणि त्या व्यक्तींना दिलेले आहेत. तर ते सापडलेले मोबाईल आहेत.
ऑनलाईन सांगतो.
ऑनलाईन फ्रॉडच्या बाबतीत काही लोक फसवणूक केली जाते, म्हणजे त्यांचं ऑनलाईन खरेदी वगैरे केलेली असते ती रक्कम बँक आम्ही ताबडतोब बँकेला पत्रव्यवहार करून ती होल्ड करतो रक्कम, जेणेकरून ती रक्कम समोरच्या व्यक्तीला काढता येऊ नये. आणि होल्ड केल्यानंतर मग कायदेशीर सर्व प्रक्रिया करून ती त्या कस्टमरला म्हणजे जो तक्रारदार आहे त्याला आम्ही परत करतो. बँकेला तसं आम्ही पत्रव्यवहार करतो. त्याद्वारे सात तक्रारदारांचे तीन लाख सोळा हजार रुपये आम्ही परत केलेत. असे दोन्ही मिळून पाच लाख एक्क्याण्णव हजाराचा मुद्देमाल म्हणजे मोबाईल आणि रक्कम, रोख रक्कम असे आम्ही परत करण्यात यशस्वी झालेलो आहे. सदरची कामगिरी आमचे आयुक्त साहेब, त्यानंतर झोन वन, त्यानंतर ए सी पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे.